पासून सात वाजल्यापर्यंत बसलो आम्ही आणि दोन मिनटं बा पाणी आणण्यासाठी गेले म्हणून नंबर कटून दिला. कोपन भेटून नाही राहिलं. बाहेर गावून येऊन आम्हाला तरी पण काहीच भेटून नाही राहिलं. पाच बॅगा म्हणतात पण दोन तीनच बॅगा द्यायलेत. उन्हात तानात गाडी न लागता न येता धावपळ लेकरं बाळं टाक टाकून घर घरून ये येण्यासाठी तरी पण आम्हाला हेच त्रास आहे. आम्हाला रोजचा नंबर येऊन नाही राहिला.
रांग ही केवळ शहरांमध्ये नसते, तर ती अनेकदा खेडोपाडी शेतकऱ्यांच्या वाटेला देखील येते. त्याचंच हे उदाहरण. पहाटे उठून काम आटपून खेडोपाड्यातून हे शेतकरी सकाळी लवकर रांगेत लागलेत, पण त्यांच्यासोबत काय घडलं ते त्यांच्या तोंडूनच ऐका.
नाही मागणी लाईनमध्ये लागेल. दोनशे पंधरावा नंबर आहे. इथं पोलीस आहेत, म्हणतात घुसू देत नाहीत, प्यायले पाणी नाही. सगळे शेतकरी लेकरा बाकरा रस्त्यावर उभे आहेत आणि कापूस विकायला गेलं की भाव नाही भेटत, कापसाले भाव नाही आणि बियाणं लाईनमध्ये लागून ब्लॅकमध्ये घ्या. बाहेर चौदाशे रुपयाची बॅग आहे, ऑनमध्ये घ्या, इथं घेतली लाईनमध्ये घेत घेतली तर ते त्याच्या किमतीत भेटते. म्हणून आम्ही सकाळी पाच वाजतापासून लाईनमध्ये आहोत. का ते कृषी विभागाचे अधिकारी आहेत ते काही करून नाही राहिले.
पावसाळा सुरू होण्याआधी आता शेतकरी वर्गाची खतं, बियाणं, शेतीची मशागत ही कामं सुरू झाली आहेत. akola जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात कपाशीचं पीक घेतलं जातं. कपाशीच्या बियाणांसाठी सकाळपासूनच शेतकऱ्यांनी बियाणे दुकानासमोर रांगा लावल्या. दोनशे ते अडीचशे शेतकरी सकाळी सहा वाजल्यापासून रांगेत बियाणे घेण्यासाठी कृषी केंद्रावर उभी होती, परंतु बारा वाजून गेल्यानंतरही अनेक शेतकऱ्यांचा नंबर काही आलेला नव्हता. पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये शेतकरी उन्हात बियाणे घेण्यासाठी उभा होता, परंतु कृषी केंद्रावर पाण्याची सुद्धा व्यवस्था केलेली दिसून आली नाही.
आलेलं आहे, काय परिस्थिती आहे, कशी आहे?
बियाण्यासाठी आलेलो आम्ही इथं सकाळी सात वाजतापासून लाईनीत आहे. पाण्याची व्यवस्था नाही, उपाशीपोटी आम्ही इथं लाईनीत लागलेलो आहोत. दोनशे ते अडीचशे तीनशे पब्लिक आहे इथं. बियाण्यासाठी इतका उशीर लागून राहिला, बारा वाजले अजून आमचा नंबर पण नाही आला आणि भेटून भेटून दोन बॅग भेटत आहेत. अशी परिस्थिती आहे आमची, वाईट परिस्थिती आहे.
इथं काही पाणी वगैरे तुम्हाला मिळेल?
पाण्याची व्यवस्था नाही, नाश्ता नाही, काहीच नाही, काहीच नाही आहे आणि उन्हात उन्हात बसलेलो आहोत आम्ही. पेंडॉल नाही आहे, काहीच नाही आहे. दुकानदाराकडून काहीच व्यवस्था नाही, पाण्याची सुद्धा व्यवस्था नाही आहे. दोन बॅगा देतात, त्याच्यासाठी खूप वेळ ला- लावून राहिले. तीन तीन ते चार तास झाले आम्हाला सकाळपासून.
पोलीस स्टँड कोतवाली येथे स्वाती seeds जे आहे इथे आज बियाणे वाटपसाठी शेतकरी वर्ग इथं हजर आहे. त्यांना कु- कुपन देऊन रांग लावून व्यवस्थितपणे बियाणे वाटप सुरू आहे. सदरमध्ये उन्हाचं गांभीर्य लक्षात घेता इथे स्वाती seeds यांना पाण्याची व्यवस्था आणि शेड याबाबतही त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे. शेतकरी बांधव यांना शांततेत बियाणे घेण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे बंदोबस्त सुरू आहे. बियाणे वाटप शांततेत सुरू आहे.
जिल्ह्यात जिल्हाधिकारी यांनी एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलं असून त्याची अंमलबजावणी कुठेही होताना दिसत नाही. या ठिकाणी अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. एकीकडे प्रशासनाने उन्हापासून बचाव होण्यासाठी बाहेर पडू नये अशा सूचना केल्यानंतरही शेतकरी मात्र बियाणे घेण्यासाठी रांगेत उभा पाहायला मिळाला. शेतकऱ्यांना बियाणे रांगेत उभं राहूनच घ्यावं लागतं, कारण ब्लॅकमधून बियाणांची किंमत अव्वाच्या सव्वा भावाने विकल्या जात आहेत. याकडे शासनाने कोणतेही लक्ष दिले नाहीये असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे हे हाल सुरू असल्याचं चित्र आहे. एकीकडे अवकाळी पाऊस, वादळ आणि दुसरीकडे खतं बियाणं मिळवण्यासाठी होणारी कसरत यामुळे शेतकरी वर्ग अडचणीत सापडलेला दिसतोय आणि संतप्त सुद्धा आहे. ते चित्र अकोल्यात पाहायला मिळालं. याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.